शिवना ग्रामस्थांचा शुद्ध पाण्यासाठी आक्रोश, खाली खुर्चीला दिले निवेदन. ग्रामपंचायतीला उपोषणाचा इशारा. शिवना प्रतिनिधी सलीम कुरेशी. सिल्लोड तालुक्यातील शिवना गावात गेल्या दीड महिन्यापासून दूषित पाणी पुरवठा होत असल्यामुळं ग्रामस्थांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर बनलाय. या समस्येकडे ग्रामपंचायतीनं त्वरित लक्ष द्यावे अशी मागणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका उपप्रमुख रामेश्वर पाटील काळे यांनी खाली खुर्चीला निवेदन दिलंय. अन्यथा ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा त्यांनी दिलाय. दूषित पाण्यामुळे आरोग्याचा प्रश्न गंभीर. शिवना गावात गेल्या दीड महिन्यापासून पिवळे आणि दूषित पाणी येत आहे. या पाण्यामुळे ग्रामस्थांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत आहे. अनेक ग्रामस्थांना यांसारख्या आजारांना सामोरं जावं लागत आहे. लहान मुले आणि ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्याची विशेष काळजी वाटते असं ग्रामस्थांनी सांगितलंय. या समस्येबाबत ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीला निवेदन दिलंय. निवेदनात त्यांनी म्हटलंय की या गावात गेल्या दीड महिन्यापासून दूषित पाणी पुरवठा होत आहे. या पाण्यामुळे ग्रामस्थांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होतोय. ग्रामपंचायतीने या समस्येकडे त्वरित लक्ष देऊन शुद्ध पाणी पुरवठा करावा, अन्यथा ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येईल. तसेच ग्रामविकास अधिकारी यांना संवाद साधला.
बीमार आहे.
त्यांनी दोन्ही प्लांटसाठी 9 लाखांचा खर्च, पाणी स्वच्छतेसाठी 3 क्विंटल फ्रुटी, 1 क्विंटल चुना, 3
सगळे बीमार पडून लेकरं बाळा सगळे बीमार पडून राहिले ना. विकत पाणी आणायचं आणि प्यायचं मग हे पाणी काय कामाचं येतं गावचं?
काय सांगणार तुम्ही?
क्विंटल ब्लिचिंग पावडर असा एकूण 9 लाखाचा खर्च लागणार असून त्या कामासाठी मी औरंगाबादला चाललोय असं त्यांनी सांगितलंय.
या ठिकाणी ग्रामपंचायतमध्ये सरपंच आणि ग्रामसेवक अधिकारी या ठिकाणी कोणीच कर्मचारी हजर नाही, काय सांगणार तुम्ही याच्यावर?
आम्हाला फक्त पाणी फिल्टर करून चांगलं स्वच्छ पाणी द्यावा, आमचं हेच म्हणणं आहे.
श्रावण अंभोरे, ग्रामविकास अधिकारी, शिवना, तालुका सिल्लोड.
पाणी कवर विकत पिणार, विकत पाणी फिल्टरचं पण प्यायला गेलं बिमार पडतो आम्ही. मग पाणी बी बरोबर स्वच्छ द्या ना, त्यांना स्वच्छ करून पाणी पाठवा.
आणि माझ्यासोबत काही आज काय आणि आई काय म्हणणार?
सगळे बेमार पडून राहिले ना त्यांना. 8 दिवसांनी पाणी पाहिजे आम्हाला म्हणजे.
किती दिवसामध्ये पाणी येतात?
15 दिवसाच्या.
15 दिवसात पाणी येतात.
आता 17व्या दिवशी पाणी आलं.
सध्या अंधारी प्रकल्प तर फुल भरेल आहे, तरी पाण्या साठवण इतके असून तरी पाणी येत नाही का?
नाही नाही, येतच नाही पाणी.
सोडणार नाही ना पाणी.
पाणी सोडतच नाही.
आणि माझ्यासोबत आपले उद्धव बाळासाहेब ठाकरेचे तालुका उपप्रमुख माझ्यासोबत रामेश्वर पाटील काळे आहे आणि जाणून घेऊ त्यांची काय प्रतिक्रिया आहे.
आज आम्ही गावात जवळपास 2 महिन्यापासून खराब आणि पिवळ्या कलरचं पाणी येत आहे, तर ते पाणी शुद्ध देण्यासाठी, शुद्ध करण्यासाठी, तसेच आम्हाला एक चौथ्या दिवशी गावातील नागरिकांना पाणी पाहिजे, त्यासाठी आम्ही ग्रामपंचायत कार्यालय शिवना या ठिकाणी नागरिकांच्या वतीनं पक्षाच्या माध्यमातून निवेदन देण्यासाठी आलो. परंतु इथं निवेदन स्वीकारण्यासाठी कोणत्याही शासकीय कर्मचारी नाही किंवा सरपंच, उपसरपंच हे कोणीही हजर नाही. तरी आम्ही त्यांच्या रिकाम्या खुर्चीला निवेदन दिलं आणि तुमच्या माध्यमातून विनंती आहे, जे आमच्या माता भगिनी इतक्या त्रस्त होतात, एक एक महिन्याला एक एक महिना पाणी येत नाही, दुर्दैवानं एका महिन्यानंतर पाणी येत आहे, ते सुद्धा दूषित आणि पिवळं येत आहे. तर आम्ही तुमच्या माध्यमातून या कठोर अशा शासनाला जे शासन म्हणते की आम्ही नागरिकांना हे देतोय, ते देतोय, जाहिराताच्या माध्यमातून प्रचंड पैसा खर्च करतोय, पण मी तुमच्या माध्यमातून या शासनाला विनंती करतो, जाहिरातीवर खर्च न करता कृपया माझ्या गावातील, शिवना गावातील ज्या माझ्या माता भगिनी आहे, ज्यांचे लहान लहान लेकरं आजारी पडताय, तर तो खर्च इथं करा. आमच्या ग्रामपंचायतकडं साहेब सांगतात की तुरटीला पैसे नाही आहे, रेतीसाठी पैसे नाही, चुना आणायला पैसे नाही. मग माझा तुमच्या माध्यमातून प्रश्न आहे, जो प्रचंड निधी गावाला येतोय, हा निधी चालला कुठं, कोणाच्या घशामध्ये चालला, कोण कोण टक्केवारी खातंय, कोण हा भ्रष्टाचार करतंय? तर हा भ्रष्टाचार सुद्धा सन्माननीय छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट साहेब यांना माझी विनंती आहे की आपण सुद्धा सिल्लोडमध्ये लक्ष द्यावं व शिवना गावाचे ग्रामपंचायतून जो भ्रष्टाचार होतोय याच्यामध्ये लक्ष देऊन माझ्या गावाला शुद्ध पाणी द्यावं, ही मी तुमच्या माध्यमातून शासनाला विनंती करतो. व तसेच आमची मागणी मान्य न झाल्यास आम्ही प्रचंड मोठा मोर्चा काढू व पक्षाच्या माध्यमातून, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या माध्यमातून आम्ही आमरण उपोषणाला ग्रामपंचायत कार्यालयासमोर बसू, हे सुद्धा मी तुमच्या माध्यमातून याला विनंती करतो व लवकरात लवकर आम्हाला न्याय द्यावा ही सुद्धा तुमच्या माध्यम विनंती करतो. इथं शिवना गाव हे महाराष्ट्र राज्यातील ऐतिहासिक गाव आहे. ऐतिहासिक गाव असून सुद्धा जे आपण जनावरांना सुद्धा आता ह्या काळामध्ये पाणी पाजत नाही, असं पाणी येथील प्रशासन पिवळं पाणी आम्हाला पाजत आहे. तर आम्ही विनंती करतो, या प्रशासनाने हे पाणी पिऊन बघा. हे बघा किती घाण पाणी आहे आणि एवढं निर्लज्ज ग्रामपंचायत मधील हे सर्व प्रशासन आहे. इथलं निवेदन स्वीकारला सुद्धा कोणी नाही, म्हणजे इतका निष्काळजीपणा यांचा चाललेला आहे. तरी मी तुमच्या माध्यमातून सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री, पालकमंत्री संजय शिरसाट साहेब यांना विनंती करतो की आपण तात्काळ तात्काळ शिवना या गावाला भेट देऊन जे शिवना गावातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे, प्रचंड इथल्या मुलांचा जीव जातोय, इथले नागरिक प्रचंड आजारी पडलेले असून तुम्ही त्वरित येऊन हे बघा, हे पिवळं पाणी आम्हाला देताय, तर हे पाणी मी विनंती करतो आपल्या माध्यमातून की आम्हाला चांगलं पाणी आपण द्यावं. एवढंच नसून तर पत्रकार बांधवांना सुद्धा विनंती आहे, तिकडे बघा, सरपंच आणि उपसरपंच यांच्या कॅबिनमध्ये सुद्धा कोणी नाही, तिकडे ग्रामसेवक अधिकारी सुद्धा नाही. एवढं निष्काळजीपणा या ग्रामपंचायत प्रशासनात चाललाय. पण हेच प्रशासन गावातील नागरिकांना जबरदस्तीनं नळपट्टी, घरपट्टी वसूल करतंय. तर तुमच्या माध्यमातून मी विनंती करतो, तात्काळ तात्काळ शासनाने या गावाला अधिकारी पाठवून चांगलं पाणी देण्याची व्यवस्था करावी. असं न केल्यास आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या माध्यमातून प्रचंड असा मोर्चा काढू व ग्रामपंचायत कार्यालय शिवना या ठिकाणी आमरण उपोषणाला बसू, ही मी तुमच्या माध्यमातून व गावकऱ्यांच्या माध्यमातून या शासनाला विनंती करतो व इशारा देतो. तसेच आता आम्ही इथं ग्रामविकास अधिकारी साहेब यांची खुर्ची रिकामी असल्या कारणानं त्यांच्या रिकाम्या खुर्चीला आम्ही निवेदन देणार आहे. हे सुद्धा आपण मीडियाच्या माध्यमातून सन्माननीय महाराष्ट्र शासनाला पोहोचावी ही मी विनंती करतो.
आणि 25,000 लोकसंख्येचं गाव आहे, पण एकही कोणी आवाज उठवत नाही. आणि ज्यावेळेस राजकारण मतदान येतं त्यावेळेस सगळ्या नेत्याचं लक्ष या शिवना गावावर राहतं. मग या बारीक गोष्टीवर का राहत नाही? हे पाणी दूषित पाणी पिलं जातं आणि याच्यावर का लक्ष राहत नाही? ग्रामसेवक, सरपंच यांचं का लक्ष देत नाही? आणि या गोष्टीवर तात्काळ तात्काळ निर्णय व्हावा, नाही तर आम्ही आम्हाला उपोषण करू.
या.